नमस्कार. आपण आज मनाच्या श्लोकामधला पाचवा श्लोक बघणार आहोत. मागच्या वेळेला चार श्लोक बघितले, त्याच्यामध्ये पण आपण पापबुद्धी ह्याचं आलेलंच होतं पापाच्या विषयी. आता पण समर्थ आपल्याला तेच सांगतायत की मना पाप संकल्प सोडोनि द्यावा, मना सत्य संकल्प जीवी धरावा, मना कल्पना नको हो विषयांची, विकारे घडे हो जनी सर्वचीची. किती आपल्या मनाला सांभाळण्याकरता त्यांचे प्रयत्न आहेत बघा. जवळजवळ समर्थ म्हणतात की नव्याण्णव टक्के पातकं ही आपली संकल्पामधनं घडतात. संकल्पामुळे मुळे पापाची पुनरावृत्ती होते. ती पा पोकळी भरून काढण्याकरता सत्यसंकल्पा सत्यसंकल्पानाच ती पोकळी भरून काढली जाईल. त्यामुळे एक तरी असा चांगला संकल्प असावा असं समर्थांना वाटतं. आणि म्हणून तसं बघायला गेलं तर आपण ते उदाहरण देऊनच आपल्याला सांगतात की शिवाजी महाराजांनी तरुणपणापासूनच हिंदवी स्वराज्याचा संकल्प सोडला होता, जेव्हा ते तरुण होते तेव्हापासूनच. आता सुद्धा आपण बघतो की शाळेमध्ये ज्या ज्या प्रार्थना होतात, आपल्या वेळेला पण प्रार्थना होत होती शाळेत असताना, त्या सगळ्या प्रार्थना सत्य संकल्पाच्याच आहेत की संकल्प चांगला व्हावा म्हणून. माझ्या म्हणजे संकल्प चांगला निर्माण केव्हा होतो की माझ्याजवळ काही कमी आहे आणि ते मी मिळवीन, त्याचा उपभोग मी घेईल आणि सुखी होईल, त्यावेळेलाच एखादा संकल्प होतो. म्हणून समर्थ म्हणतात की आपलं मन कसं असतं बघा, जसं जसं वय वाढत असेल ना तसं विषय पण वेगवेगळे बदलतात आपले. आपण पहिल्यांदा लहान होतो ना तेव्हा आपण रामरक्षा म्हणत होतो नाही का, आणि आता आपण तरुण झालो ना तर आता आपण सिनेमाची गाणी म्हणतो. म्हणजे झाला की नाही बदल आपल्यामध्ये. म्हणून समर्थ आपल्याला सावध करतायत आणि त्यासाठी त्यांनी सांगितलंय की एकादशी, उपवास, नर्मदा परिक्रमा किंवा पदयात्रा ह्या सगळ्यांनी काय होतं, आपल्या इंद्रियांना वळण लागतं. आणि म्हणून एखादी गोष्ट पकडून ठेवली मनामध्ये की तीच करण्याचा ध्यास लागतो. म्हणून आता हा देह देह जो आहे ना, मी मी देह आहे असं म्हणलं की हा असत्य संकल्प आहे झाला, आणि मी ब्रह्म आहे असं म्हणलं की हा सत्य संकल्प झाला. म्हणजे कल्पना बघा. म्हणून आपल्या आचार, विचार, उच्चार हे सर्वांचं मूळ कारण आहे. आणि म्हणून ह्या ह्याच्यामध्ये क्षणिक वृत्ती आपली जरी स्थिर झाली आपल्या आराध्य देवतेवरती, तरी आपल्याला खूप आत्मसुख मिळतं. म्हणून ह्याच्यामध्ये हरिपाठात म्हटलेलं आहे ना, देवाच्या द्वारी उभा क्षणभरी तेणे मुक्तीचारी साधी येला, नाही का. देवाच्या दारी एक क्षणभर का होईना, पण ते निर्मितीचा क्षण जो आहे ना तो तसा पापसंकल्प गेलेला पाहिजे. म्हणून आपल्याला तो प्रकट होऊ नये त्यासाठी त्या विषयांपासून आपल्याला अलिप्त करायचं आहे त्याला, मनाला. आणि म्हणून प्रथम म्हणजे ते गीतेच्या अध्याय गीतेमध्ये पण सांगितलेलंच आहे, प्रथम आपल्या मनामध्ये एक विषयाचं ध्यान होतं आणि नंतर विषयाचं ध्यान झालं की आपल्याला त्याचा संग लागतो, म्हणजे सारखं ते ते विषयाचं आपल्या विषयी गोडी लागते. संघापासून आपल्याला काम निर्माण होतो आणि काम जर आपलं अपूर्ण राहिलं तर त्यापासून आपल्याला क्रोध निर्माण होतो आणि क्रोधापासून संमोह होतो, म्हणजे बुद्धिभ्रंश होतो आणि म्हणून अखेर आपला बुद्धीचा नाशच होतो. म्हणजे बघा, जसं विषयाची कल्पना केली की काय काय होतं, म्हणून ते त्यांनी लिहिले की विकारे घडे हा सर्व चीची, म्हणजे सर्व असं त्यांनी असं होतं. म्हणून गीतेमध्ये दुसऱ्या अध्यायात त्यांनी स्पष्ट आपल्याला सांगून ठेवलेलं आहे की ध्यायतो ध्यायतो विषयान पुंस संगस्तेषु उपजायते संगात संजायते काम कामात क्रोधोभिजायते. ह्या वरच्या सगळ्या गोष्टी येतात त्याच्यामुळे घडतात. म्हणून तुकाराम महाराजांनी सांगितलं की सत्य संकल्पाचाच आग्रह धरा आणि सत्यसंकल्पामध्ये तुम्हाला नारायण दिसेल. मनाची शक्ती इतकी प्रचंड आहे आणि इच्छाशक्ती पण इतकी प्रचंड आहे, पण ती पंगू पडू देऊ नका. एकाच ब्रह्मावरती मन स्थिर करावी असं समर्थ म्हणतात. म्हणून जेव्हा तुकाराम महाराज म्हणतात की श्रीकृष्ण प्रकट व्हायचे असतील तरी तीव्र संकल्प माणसांनी केला पाहिजे. तुकारामांना रामेश्वर भटांनी किती त्रास दिला, किती छळलं, पण त्यांचा सत्यसंकल्प होता आणि म्हणून त्या सत्यसंकल्पावरच्या इच्छेच्या पॉवरने त्यांना भगवंत भेटला आणि वैकुंठाला गेले ते. म्हणून आपल्या मनाला आपण समजायचे की काय मनामध्ये ठेवायचं आणि काय त्याचा कसा विस्तार करायचा. जर एखादी गोष्ट सत्य असेल आणि ती सत्याच्या मार्गाने जाणारी असेल, म्हणजे ईश्वरच सत्य आहे, तर ईश्वराचेच विचार मनात ठेवले आणि ते जर प्रत्येक कृतीमध्ये बघत राहिले, प्रत्येक कर्मामध्ये तुम्ही ईश्वराला बघत राहिलात तर समर्थ सांगतात की नक्कीच तुमचा विकास होईल मनाचा. आणि आपल्याला मनाचा विकासच पाहिजे आहे. म्हणून मनाच्या विकासासाठी कुठलीही गोष्ट म्हणजे आता दुसऱ्यांकडं वाईट दृष्टीने पाहणं, निंदा करणं, चहाडी करणं, हे सगळे पापाचेच प्रकार आहेत. हे नको आहे मनामध्ये, मला असले कुठलेही नको संकल्प, असं भगवंता सांगितलं की मनाला समजवा.
की माझ्यामध्ये हे येऊ पण देऊ नकोस. आणि म्हणून जे सत्य आहे, जे सत्य जगामध्ये आहे, दिसतंय आज, भगवंत ब्रह्म सत्य आहे, जे संतांनी किंवा आचार्यांनी ऋषींनी अनुभवलेलं आहे, ते सत्याच्या वाटेने मला घेऊन चल, तोच माझा संकल्प असेल, असं समर्थ आपल्याला समजून सांगतात, आपल्या मनाला सांगतात ते. आणि म्हणून मनाचा विकास करण्यासाठी ते तत्पर आहेत. त्यांना आपण कोटी कोटी नमस्कार करूयात. आणि मी माझे हे पुष्प भगवंताजवळ अर्पण करते आणि तुम्हाला सगळ्यांना नमस्कार करते. नमस्कार.